येडीच आहे मी तर.
आपलं घर असणारी ही विशाल पृथ्वी अवकाशाच्या प्रतलावर मात्र एक छोटासा निळा बिंदू वाटेल एवढीशीच आहे.
Oh my God.
सुमारे 150 दशलक्ष किलोमीटर अंतरावरून पृथ्वी सूर्याभोवती प्रदक्षिणा घालते. पृथ्वी आणि सूर्याच्या मध्ये आणखी तीन खडकाळ ग्रह शेजारी आहेत. बुध हा सर्वात लहान ग्रह आहे. हा ग्रह अतिशय घनरूपी असून तिथलं वातावरण खूपच विरळ आहे आणि हा सूर्याच्या सर्वात जवळचा ग्रह आहे. पृथ्वीच्या आकारा एवढा अजून एक ग्रह आपल्या सौरमालेत आहे, तो म्हणजे शुक्र. हा धुक्यांनी भरलेला आणि प्रचंड उष्ण तापमान असलेला ग्रह आहे. कार्बन डायऑक्साईडने आच्छादलेल्या शुक्राच्या पृष्ठभागाचं तापमान तब्बल 460 अंश सेल्सिअस आहे. मंगळ हा सूर्यापासून सर्वात दूर असलेला खडकाळ ग्रह आहे आणि तो आकाराने पृथ्वीच्या अर्धा आहे. या लाल ग्रहाचं मोहक दृश्य आणि विरळ वातावरण हजारो वर्षांपूर्वी या ग्रहावर वाहणाऱ्या पाण्याची आठवण करून देतात. सूर्यापासून दूर परिक्रमा करणारे अजून चार ग्रह आहेत, जे की आपल्या पृथ्वीपेक्षा अतिशय वेगळे आहेत. हे आहेत विशाल वायुग्रह गुरु, शनी, युरेनस आणि नेपच्यून. गुरु हा सूर्यमालेतील सर्वात मोठा ग्रह आहे. याचे प्रचंड मोठे वातावरण हे ढगांच्या समांतर पट्ट्यांनी म्हणजेच बँड्सने बनलेले आहे. हे ढग कधी कधी चक्रीवादळे आणि प्रतिचक्रीवादळांचे विक्राळ रूप धारण करतात. ग्रेट रेड स्पॉट हा गुरुवरील सर्वात प्रसिद्ध चक्रीवादळाचा भोवरा आहे. दोन पृथ्वी मावतील एवढा अवाढव्य आकाराचा हा भोवरा आहे.